आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
Arrow multi speciality hospital, Ambegaon, Dattanagar road, Katraj, Pune इथं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ॲरो हॉस्पिटलचे जनसंपर्क अधिकारी अनिल रेळेकर बोलताना म्हणाले,
एखाद्या व्यक्तीच्या आयुष्याच्या सुरुवातीपासून त्याच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक टप्प्यावर डॉक्टर त्याच्यासोबत असतो. मूल जन्माला आले की आईच्या पोटातून बाळाला जगात आणणारा डॉक्टरच असतो. त्यानंतर बाळाला रोगांपासून वाचवण्यासाठी आणि निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक ती सर्व माहिती आणि लसीकरण इत्यादीची जबाबदारी डॉक्टरांचीच असते. जसे जसे मूल वाढते तसे तसे त्याच्या शरीरात बदल सुरू होतात. या सर्व बदलांचा समाजाचा आणि जीवनशैलीचा मानवी आरोग्यावर परिणाम होत असतो. शारीरिक, मानसिक समस्यांनी ग्रासलेल्या व्यक्तींच्या सर्व वेदना आणि रोग केवळ एक डॉक्टरच बरे करतो. त्यामुळे भारतात डॉक्टरांना देवाचा दर्जा दिला जातो. डॉक्टरांच्या या सेवाभावनेचा जीव वाचवण्यासाठी केलेला प्रयत्न आणि त्यांचे कार्य यांचा गौरव करण्यासाठी दरवर्षी जुलैला राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा केला जातो. डॉक्टरांचे आभार मानण्याचा हा दिवस आहे.
ॲरो हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर बालाजी कल्याणे सर बोलताना म्हणाले,
सगळ्यांना डॉक्टर डेच्या खूप खूप शुभेच्छा. एक 6 ते 7 वर्ष झालं आहे आपण कंटिन्युअस ऑरा हॉस्पिटलमध्ये हा कार्यक्रम साजरा करतो आहे. डॉक्टर्स डे आपण साजरा करतो. प्रत्येक वेळेस मला स्पीच द्यायला सांगतात, नवीन काही नसतं सांगण्यासारखं, पण डॉक्टर डे खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. ज्या व्यक्तीमुळे मी इथं आलो आहे किंवा जन्म झाला आहे त्या व्यक्तीचा आज बर्थडे आहे, म्हणजे माझ्या आईचा बर्थडे आहे. जसं सरांनी सांगितलं की डॉक्टर्स डे हा राष्ट्रीय डॉक्टर डे एका डॉक्टरच्या जयंती आणि पुण्यतिथीनिमित्त ठेवला. त्यांचा बर्थडे पण आजच आहे आणि त्याची पुण्यतिथी पण आजच आहे. डॉक्टर रॉय, पश्चिम बंगालचे दुसरे मुख्यमंत्री. तर ते डॉक्टर काम करत करत, सगळ्या गोष्टी मॅनेज करत करत समाजसेवा करतात. त्याच्यामध्ये त्याचा फीडबॅक म्हणून तुमच्याकडून जे प्रेम भेटते त्यानिमित्त हे डॉक्टर्स डे सेलिब्रेशन आहे आणि खूप छान वाटते. मला बोलता पण येते. सरांच्या संगतीत राहून 2-6 वर्षांमध्ये मला एक छोटंसं स्पीच पण देता येते. आणि तुम्ही हे कार्यक्रम केला त्यासाठी धन्यवाद. डेकोरेशन खूप छान झालं आणि केक पण छान होता. तर सर्व डॉक्टरांना खूप आभार आणि तुमच्या सपोर्टमुळेच आज our hospital आज आपण चांगलं वर्किंग करतो आहे. Thank you.
या डॉक्टर्स डे कार्यक्रमाला doctor Balaji Kalyane, doctor Sheetal Kalyane, doctor Abhijit Gaikwad, doctor Priyanka Suryavanshi, doctor Anuradha Kalyane, doctor Vishal Gawali, doctor Shruti Salve, doctor Snehal Shinde, doctor Sayali Yadav, doctor Sanket Ghuge, doctor Pramod Shinde, doctor Bhumika Gavhane, doctor Rajendra Mehta आणि ॲरो हॉस्पिटलचा पूर्ण स्टाफ यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आज डॉक्टर डेच्या माध्यमातून डॉक्टर्स तर आहेत, पण त्यासोबत बाकीचा जो स्टाफ आहे हा तेवढाच इम्पॉर्टंट आहे हॉस्पिटलच्या याच्यासाठी. So for happy Doctors Day, but along with its जे काही सक्सेस जे काही आपण हे करतो, it is all part of nursing staff आणि नॉन मेडिकल स्टाफ पण ऑब्व्हियसली ते आहेत. तर सगळ्यांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा. Thank you.
दोन डॉक्टर.
सगळ्या माझ्या डॉक्टर फ्रेंड्सना, सगळ्यांना हॅपी डॉक्टर्स डे आणि thank you so much Doctor Balaji sir आणि रेळेकर सर, इतका छान आमच्यासाठी कार्यक्रम अरेंज केला. डेकोरेशन खूप छान आहे, केक खूप छान आहे. Thank you so much. आणि टीमवर्क, फायनली आपलं टीमवर्क महत्त्वाचं आहे. डॉक्टर एकटे काही करू शकत नाही. सगळा स्टाफ छान असेल, कॉपरेटिव्ह असेल, सगळे मिळून जेव्हा करत असेल तर सगळं स्मूथली होतं. So thank you so much all of you, Aura team. <laughs> Three cheers to Aura team. <laughs>
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन माननीय अनिल रेळेकर यांनी केले.